दंडकारण्यात चार दशकाहून अधिक काळ सक्रिय राहिलेल्या जहाल नक्षल नेत्यांच्या आत्मसमर्पणाचा निर्णय हा नक्षलवाद संपवण्याच्या दिशेनं एक ऐतिहासिक टप्पा ठरला आहे. पॉलिट ब्युरो आणि केंद्रीय समिती सदस्य मल्लोजुला वेणुगोपाल उर्फ भूपती यानं आपल्या तब्बल साठ साथीदारांसह मंगळवारी गडचिरोली पोलिसांपुढे आत्मसमर्पण केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत झालेल्या या कार्यक्रमात भूपतीनं शस्त्र मुख्यमंत्र्यांकडे सुपूर्द केले, तर मुख्यमंत्र्यांनी त्याच्या हाती भारतीय संविधान देऊन लोकशाहीच्या प्रवाहात त्याचं स्वागत केले. भूपतीसह एकसष्ट जणांचं आत्मसमर्पण हे दंडकारण्यातील हिंसक चळवळीच्या अंताच्या दिशेनं पडलेलं एक महत्त्वाचं पाऊल आहे. महाराष्ट्रातून नक्षलवाद लवकरच संपेल, मात्र आता खरा धोका शहरी नक्षलवादाचा आहे. ही लढाई शहरी नक्षलवाद विरुद्ध संविधान अशी असून यात विजय संविधानाचाच होईल. देशाच्या इतिहासात प्रथमच नक्षल चळवळीतील पॉलिट ब्युरो सदस्यांसह इतक्या मोठ्या संख्येनं नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केल्यानं या हिंसक चळवळीला मोठा धक्का बसलाय. गडचिरोली पोलीस मुख्यालयातील शहीद पांडू अलाम सभागृहात पार पडलेल्या या सोहळ्यात मुख्यमंत्री फडणवीस यांनी प्रातिनिधिक स्वरूपात वीस नक्षलवाद्यांचं स्वागत केले. Bureau news seven Marathi, Gadchiroli.
देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात दोन हजार चौदापासनं माओवादाच्या विरुद्धची जी लढाई सुरू झाली आणि देशाचे गृहमंत्री माननीय अमितभाई शाह यांच्या नेतृत्वात माओवादापासनं मुक्त भारत तयार करण्याची जी योजना सुरू झाली, त्या अंतर्गत महाराष्ट्रामध्ये गेले दहा वर्ष आम्ही सातत्याने माओवादाच्या विरुद्ध एक प्रचंड मोठा लढा उभारला आणि आज तो लढा निर्णायक अशा पद्धतीनं त्या ठिकाणी समाप्तीकडे चाललेला आहे. आज सोनू उर्फ भूपती यांच्या समवेत एकसष्ट जहाल माओवाद्यांनी आत्मसमर्पण केलेलं आहे. सोनू उर्फ भूपती हा या संपूर्ण दंडकारण्यामध्ये माओवादाचा जो उदय झाला आणि विशेषतः या ठिकाणी आपल्या गडचिरोलीमध्ये अहेरी दलम असेल, सिरोंचा दलम असेल, पेरीमेली दलम असेल, चामोर्शी दलम असेल किंवा या ठिकाणी टिपागड दलम असेल, असे जे सगळे दलम तयार झाले आणि त्यातनं एक मोठी सशस्त्र सेना तयार झाली, याचा बॅकबोन, त्याचं ब्रेन, या सगळ्या गोष्टी म्हणजे सोनू उर्फ भूपती होता. आणि आज त्याच्या आत्मसमर्पणामुळे एक प्रकारे हा बॅकबोन संपलेला आहे. मागच्या काळातल्या आत्मसमर्पणांमुळे उत्तर गडचिरोलीतला माओवाद आपण पूर्ण समाप्त केला होता. आज दक्षिण गडचिरोलीतला माओवाद देखील आपण जवळपास समाप्त केलेला आहे. आता फक्त कंपनी टेन याचे बोटावर मोजण्या इतके आठ दहा लोक अजून बाकी आहेत. आम्हाला विश्वास आहे की पुढच्या काळामध्ये ते देखील आता आत्मसमर्पण करतील, कारण त्यांच्याकडे कोणी नेता उरलेला नाही. त्यामुळे एक प्रकारे आज आपण गडचिरोलीतला माओवाद समाप्तीपर्यंत आणलेला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.